नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या अगदी भागामध्ये आता मात्र पार्थ हा 20मध्ये आलेला आहे. आता मात्र सगळेजण टाळ्या वाजवतात. तर तेथे आता कामिनी येते. कामिनी म्हणते की झालं तरी काय? तेव्हा आता पार्थचा जो छोटा भाऊ आहे तर तो म्हणतो, अगं आई काय सांगू, आपला पार्थ दादा आहे ना तर टॉप 10मध्ये आलेला आहे. तर हे ऐकून मानिनीला खूपच आनंद होतो. मानिनी मात्र आता अगदी पार्थच्या मिठीत येत त्याला कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणते आणि आता ते अभिनंदन अभिनंदन करते. तर तेवढ्यात वसुआत्या म्हणते की हो ना पार्थ, अरे तुझ्या आयुष्यातील एक खूप मोठी अशी अचिव्हमेंट आहे ही आणि कॉंग्रॅच्युलेशन्स असे ती सुद्धा बोलते. पार्थ आता खूप खुश असतो आणि तेवढ्यात तेथे काव्य सुद्धा येते. काव्य मात्र आता रम्याला बाजूला करते आणि पार्थचं खूप कौतुक करत त्याच्या हातामध्ये हात देते आणि कॉंग्रॅच्युलेशन्स पार्थ देशमुख असं म्हणते. तेव्हा मात्र आता रम्याचा खूपच जळफळाट होतो. पार्थच्या हातामध्ये तिचा बोक्या असतो आणि बोक्याला अगदी ती खूप खुश होऊन सांगत असते की बघ आपले पार्थ देशमुख आहे ना ते अगदी. रम्याचा आता इतका जळफळाट होतो. रम्या लगेच आता पार्थला अगदी कॉंग्रॅच्युलेशन्स बोलत मिठी मारायला येते. पार्थ लगेच आता तिला बाजूला करतो आणि तिला बाजूला करून फक्त हातामध्ये हात देत म्हणतो की thank you. आता मात्र रम्याचा इतका जळफळाट होतो आणि सगळेजण मात्र इतके हसत असतात. वसुआत्या आणि रम्या यांना काय करू काय नाही असा इतका जळफळाट त्या दोघींचा होतो. दोघे एकमेकींकडे बघत असतात आणि आता काव्य आपल्या बोक्याला म्हणत असते की खरंच अरे माझ्याबरोबर राहून तर तू आयुष्यामध्ये खूप पुढे गेलास रे. आता पार्थला हे सर्व ती म्हणत असते आणि बघ अरे बोक्या, फायनली तुझ्या आयुष्याला यश तर मिळालं. आता सगळेजण तिच्याकडे बघत असतात आणि जसा तो टॉप 30 मधून टॉप 20 मध्ये आलास ना आणि तसाच तो टॉप 20 मधून टॉप 10 मध्ये आणि टॉप 10 मधून तो अगदी टॉपर हो, ते पण अगदी नंबर 1. मला माहिती आहे की अरे कॉम्पिटिशन खूप आहे, परंतु आमचा बोका काही कमी नाही. आता पार्थ खुश होत हसत असतो. आता मात्र रम्या आणि वसुआत्याचा खूपच जळफळाट होतो. आता सारखं ती बोक्या बोक्या करत आता पार्थचं कौतुक करत असते. म्हणून आता ह्या दोघी मात्र ते जे काही बोके आहेत ना तर त्याला अगदी कात्रीने कापून टाकतात, त्याचा बंदोबस्त करतात. आणि तेवढ्यात आता हे कापसाचे जे काही अगदी बोक्याचे उडालेले केस वगैरे आहेत ना तर ते खाली पडतात. आता मात्र या अगदी जे पीस आहे तर ते खाली पडल्यानंतर आता मानिनी, विक्रम आणि काव्य बघत असतात की नक्की काय झालं. तेव्हा आता काव्याच्या लक्षात येतं की आता बोक्याला यांनी कापलं म्हणून, म्हणजे त्या नकली बोक्याला सगळं काही अगदी कापून टाकले, त्याचा कापूस सगळं काही त्यांच्या अंगावर गळालेला असतो. आता काव्याला इतका राग येतो. काव्य रागाने मात्र आता रम्यावर अगदी धावूनच येते आणि तिला तिच्या लायकी दाखवते. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.